पाऊस पडलाय, आता आम्ही शेतामध्ये निघालो. पाऊस पडल्यामुळं सगळा चिखल झालाय. बेंडकुळ्याचा पाऊस पडलाय बघा, सगळा सगळ्या छोट्या छोट्या बेंडकुळ्या येत्या, सगळ्या बेंडकुळ्याच येत्या खाली, बारीक बारीक बारीक. आता बघा मी तुम्हाला बेंडकुळ्या दाखवते.
संध्याकाळी बसतोय तुम्हाला.
हे बघा बारीक बारीक दिसतंय तो का बघा. पावसाचा पण फुका चालूच आहे, पावसाचे पण थेंब पडायला लागले. तो काही बघा पाण्यातले दिसले का, छोट्या छोट्या आहेत त्या, मातीसारख्याच असल्यामुळं दिसून येत नाही त्या, पण भरपूर पडल्या त्या. मला तर असं वाटायला लागले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्याच्यासाठीच हे आलेत काय की. मुख्यमंत्र्याच्या सर्व बहिणींना आता 1,500-1,500 रुपये मिळणार आहेत म्हणून ही पण आलेत बघा, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी. म्हाताऱ्या माणसानं घरात बसायचं तर काय घरात बसू वाटत नाही, पावसा पाण्याचं बाहेरच फिरू वाटतंय. काय झालंय? हा काय खाल्लंय?
काय नाही खायला.
हा
हा हा
इडा लावला असेल इडा
तंबाखूचा इडा
लावायचा आला का कशाला? बसायला बाबा.
बस काय.
म्हातारीला
हा बसायला बाबा, एवढा पडायला लागला नाही तिथे तिथं.
होय बर.
अगं तुला बी द्यायचंय का मला महारांदा त्या ह्याचं मोठ्या बापड्याचं?
कशाचं बी देता? कधी देणार आहो?
अगं ध्यानातच नाही.
आता पावसाचं लावलं नसतं शेतात गेल्यावर.
ए चल र.
आता नाही, उद्या द्या, उद्या उद्या द्या, आता आला नाही वाटत.
हा बरं बरं बरं.
चालतंय जा मग. हे बघा सोयाबीन चांगलं आले. ही बघा आमच्या शेतातली पर्णकुटी,
फिरवायचं आहे की. फिरव की मग.
ह्याच्यामध्ये राम आणि सीता राहते ती.
दिले की दादा एक आता.
आपला आहे का?
हा
काय खायला लागला?
भाकर खायला.
बाहेर ठेवायचं खाताना जेवताना
पातेल्यात
भात होता त्यात.
खाली खाली.
भात होता होय.
आणि मी कुठं गेला की बाया पोरगी.
भात
लोणचं आणलंय बघा,
हो
आता भाकर काय झाली.
लोणचं आणलं म्हणलं.
दिले की त्यांना.
अगं कसले इंद्रजिता पुन्हा गेलेच तिकडे बघायला.
दिलं का? काय झालं?
अगं मी तिकडून आले तर ती इथं झोपला होता ती, आणि मला काय ठाव आहे
झोपला होता.
त्याला बघायला गेलता पाऊस आला म्हणून.
मग काय तर ह्यानं सांगितलं आता मग.
तोडतो ही बल आता.
पाऊस पडल्यामुळे वातावरण एकदम छान वाटायला लागले, हिरवगार बघा. आमच्या गावाच्या कडेलाच नदी आहे, त्याच्यामुळं आमचं गाव एकदम सुंदर दिसतंय.
ही आमची माय चक्कर झालेली आहे बघा,
बघा काय म्हणतोय माझा मुलगा.
दिसली का?
थांब, पाहिजे पायाखाली बेंडकोळी आली एक. लगेच त्याला पुरत.
काय झालं, दमली काय मग? परत पेरणी
तुम्ही मोबाईल धरलाय दिसतंय. हां <laughs>
नाही नाही.
धरलाय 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 धरलाय.
रोप टाकायचं बंद केलं काय?
केलं बंद.
कसली शेतकरी नाही तो. हां,
तुमच्यासारखे.
उठ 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 उठ, टाक.
नाही
हे बघ, असं करून उठ. नुसतं रोप टाकी आता.
नाही हो, नाही मी टाकणार. बाद झालं, केलं. <laughs> रेगा तर सोप्या वाढल्यासारख्या वाटते त्या पाठीवर. तुम्ही तर इजीच करता. लय उगं नुसतं हलवल्यासारखं वाटतं, काय त्रास वाटत नाही असं वाटतंय. पण करायला लागलं का दम भरते. टिकाव खोरे हातात घेतलं की काय नाही असं करायचं. लोक तसंच करतात. झालं, करा हलवा, बस झालं. जरा पातळ झाले आणि दिसाल तर म्हणून डबल टाकायला लागलं. तसं नाही म्हणायचं. कांदा लागवड, कांद्याला ह्या वर्षी भाव आहे बघा. कांदा लावा कांदा शेतकऱ्यानो, सगळ्यांनी कांदा लावा. कांद्याला ह्या वर्षी भाव आहे. शेतकऱ्यांनी कांदा लावा, काय बी लावा, त्याचा आला म्हणलं की भाव संपला. शेतकरी टाकल्यानंतर असं बुजवायचं, पाठीमागं पुढं दाताळ्यानं करायचं, बी बुजवून घ्यायचं. बस बाबा, इकडे तिकडे चाललं करा. ते बियाचं आहे.